शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
NASHIK, दिनांक 15 सप्टेंबर. इंदिरानगर येथील केंब्रिज स्कूलला 15 सप्टेंबर रोजी पहाटे 1 वाजून 45 मिनिटांना संशयास्पद ईमेल प्राप्त झाला. या मेलमध्ये शाळेच्या शौचालयासह आवारात 3 बॉम्ब ठेवले असून त्वरित विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याची धमकी दिली होती. मेल मिळाल्यानंतर शाळा प्रशासनाने तातडीने इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी खबरदारी म्हणून बॉम्ब शोध पथक व श्वान पथकाला घटनास्थळी बोलावले. दरम्यान सुरक्षेच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना पालकांच्या मदतीने घरी पाठवण्यात आले. त्यानंतर शाळेची कसून तपासणी करण्यात आली, मात्र कोणतेही आक्षेपार्ह साहित्य आढळले नाही. या घटनेमुळे काही काळ परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी तातडीने प्रतिसाद देत परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस पुढील तपास करत असून मेल कोणी व कोणत्या उद्देशाने पाठवला याचा शोध घेण्यासाठी सायबर सेलची मदत घेतली जात आहे.
NEWS TODAY NASHIK.
Shrikant Anna enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे JCB, Poclain व ट्रॅक्टर योग्य दरात भाड्याने मिळतील. संपर्क 7020272121, 9373915975, 02532371010. पत्ता विजयनगर बस स्टॉप, नवीन नाशिक.